लातूर शहर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद प्रत्येक प्रभागामध्ये खूप चांगली आहे. प्रत्येक बूथ स्तरावरती बूथ समित्या गठीत झालेल्या आहेत आणि संघटनात्मक रचना भारतीय जनता पार्टीची ताकद आहे. अजिबात गटबाजी नाही. गटबाजी असली असती तर मला वाटते की सहापैकी पाच आमदारकीच्या सीट महायुतीला मिळाल्या नसतात.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसावर आलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीच्या वतीने लातूर जिल्हा आपल्यासोबत आहेत लातूर शहराचे जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत. भाई, कशा पद्धतीची रणनीती असणार आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये?
होय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आता महाराष्ट्रभर बैठका झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं सर्व जिल्ह्याच्या अध्यक्षांना, सर्व संघटनेला त्यांच्याकडून सूचना गेलेल्या आहेत की ताकदीनं आता इलेक्शन मोडमध्ये येण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच अनुषंगानं लातूर शहर जिल्ह्यामध्ये सुद्धा आता बूथ यंत्रणा असेल, प्रभागाची समिती असेल, जिल्हा कार्यकारिणीमधल्या पदाधिकाऱ्यांना जबाबदारी असतील आणि आपल्या इथल्या स्थानिकचं जिल्ह्याचं जे नेतृत्व आहे, आदरणीय संभाजी भैया, आदरणीय अभिमन्यू भैया, आदरणीय आमदार रमेश अप्पा कराड यांच्या समन्वयानं एक चांगली मोठी ताकद शहर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आपण निर्माण करतो. आणि मला खात्री वाटते की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण पक्ष संघटना म्हणून करतोय त्याच्यातून एक चांगला ताकदीचा निकाल भारतीय जनता पार्टीला मिळेल.
कशा पद्धतीने छत्रपती संभाजीनगरला चार दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली होती, त्या बैठकीत स्वबळाचा नारा देण्यात आला होता. काय सूचना आलेल्या आहेत, काय सांगाल?
नाही, स्वबळाचा नारा वगैरे असं काही देण्यात आलेलं नाही आहे, परंतु त्या जिल्ह्याची परिस्थिती कशा पद्धतीची आहे आणि जिल्ह्याच्या कोर कमिटीमध्ये प्रदेशाच्या समन्वयानं काय निर्णय होते त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी ठरणार आहेत. परंतु ते होत असताना मला असं वाटते की लातूर शहर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद प्रत्येक प्रभागामध्ये खूप चांगली आहे. प्रत्येक बूथ स्तरावरती बूथ समित्या गठीत झालेल्या आहेत आणि संघटनात्मक रचना भारतीय जनता पार्टीची ताकद आहे. आणि म्हणून स्वबळावरच्या नाऱ्यासंदर्भात जे तुम्ही म्हणालात त्या संदर्भात आता कोर कमिटीची बैठक जेव्हा होईल त्याच्यामध्ये निश्चित होईल की पुढची रणनीती कशा पद्धतीने आपल्याला शहर जिल्ह्याची करायची.
जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो, मग निर्णय झाल्यानंतरच का स्वबळावर लढणार का महायुती म्हणूनच लढणार?
नाही, मी जसं म्हणालो की हा काही माझ्या एकट्याचा विषय नाही आहे. भारतीय जनता पक्षामध्ये सामूहिक निर्णय पद्धती असते आणि म्हणून जेव्हा सगळेजण बसतील त्याच्यामधल्या जे काही म्हणजे प्लस मायनस असतील त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून कार्यकर्त्यांच्या माध्यमातून फीडबॅक घेऊन त्याच्या संदर्भातला निर्णय केला जाईल.
पदवीधर पद मतदारसंघाची पण निवडणूक काही दिवसात येणार आहे, त्या पद्धतीची सध्या वाटचाल सुरू आहे. आपण आज बैठक पण लावला होता, काय
होय, आज मराठवाड्याच्या संघटन मंत्र्यांचा दौरा होता आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज दोन्ही शहर जिल्ह्याची आणि ग्रामीण जिल्ह्याची बैठक झालेली आहे. ग्रामीण जिल्ह्यामध्ये आणि शहर जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येनं नोंदणी करण्याचं काम पक्ष संघटनेच्या माध्यमातून चालू आहे. एक पन्नास हजाराचं टार्गेट लातूर शहर जिल्ह्यामध्ये नोंदणीचं आम्ही ठेवलेलं आहे आणि त्या अनुषंगानं बूथ स्तरावरपर्यंत आम्ही ती रचना लावून एक दहा दिवसापासून आम्ही नोंदणी करण्याचा कार्यक्रम चालू आहे. एक मोठी संख्या लातूर शहर जिल्ह्याच्याकडून नोंदणी संदर्भात होईल असा विश्वास वाटतो.
पक्षांतर्गत गटबाजी मोठ्या प्रमाणावर बघायला मिळते, जसं की पाशा पटेल यांनी काही कार्यक्रमामध्ये आपल्याविषयी स्टेटमेंट केलं, त्यानंतर काही फेसबुक पोस्टवर माजी जिल्हाध्यक्षाविषयी पण काही पोस्ट पडत आहेत. तर एकंदरीत ह्या सर्व गटबाजीला आपण कशा पद्धतीनं तारून महापालिका स्थानिक स्वराज्य संस्था?
नाही, अजिबात गडबाजी नाही. गडबाजी असली असती तर मला वाटतं की सहापैकी पाच आमदारकीच्या सीट महायुतीला मिळालं नसतं आणि सहावी सुद्धा इथं थोड्या फरकानं गेली नसती. एवढी मोठी ताकद आहे, कार्यकर्त्यांचा मोठा संच आहे, नेतृत्व खूप मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्याला लाभलेलं आहे आणि म्हणून छोटे वगैरे विषय कदाचित होत असावेत, परंतु एक पक्ष संघटना म्हणून अतिशय ताकदीचं संघटना असल्या कारणानंच हे सगळे निकाल आपल्याला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाले आहेत आणि म्हणून सगळ्यांच्या समन्वयानं एक मोठा विजय महानगरपालिकेमध्ये नक्कीच मिळेल असं मला जिल्हाध्यक्ष म्हणून विश्वास वाटतो.
तर हे होते शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी सांगितलेलं आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल अशा पद्धतीची अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.